ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या वाढदिवसानिमित्त रविवार 7 जुलै 2024 रोजी विभागातील 1000 ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री तसेच साखर वाटप करण्यात आली. हा कार्यक्रम आमदार संजय केळकर यांच्या हस्ते संपन्न झाला. भाजपा ठाणे शहर उपाध्यक्ष व स्वामी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महेश कदम यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यावेळी आमदार केळकर यांनी ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेतले आणि त्यांना उत्तम आरोग्य व दीर्घायुष्याच्या ही शुभेच्छा दिल्या. महेश कदम यांनी आपले मनोगत व्यक्त करत ज्येष्ठ नागरिकांसाठी अजूनही असेच कार्यक्रम आयोजित करण्याचे आश्वासन दिले.
माझे गुरुवर्य मार्गदर्शक, ठाणे शहराचे कार्यसम्राट जनसेवक आमदार संजयजी केळकर साहेब यांचं 9 जुलै हा वाढदिवस. पण प्रथेप्रमाणे दरवर्षी केळकर साहेब हा वाढदिवस साजरा करत नाहीत. मी गेली 2 वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम चालू केल्यापासून हा वाढदिवसाचं एक आगळं वेगळं उपक्रम राबवावं. साहेबांची इच्छा असते की माझं होर्डिंग पण लावू नका, कुठलाही बाऊ करू नका, ठाणेकरांना कुठलाही त्रास होईल असं काही त्रास देऊ नका, होर्डिंग लावून प्रदूषण करू नका, काही म्हणजे काही गोष्टी साहेबांच्या नाकारतात. पण काय मागच्या वर्षीपासून मनामध्ये एक विचार आणला की साहेब नेहमी सर्वसामान्य जनतेसाठी आवाज उठवतात. त्या अनुषंगाने मागील वर्षापासून वाढदिवसाला हा सामाजिक उपक्रमाची सुरुवात केली.
आज या ठिकाणी महेश कदम आणि इथल्या आमच्या टीमच्या पुढाकाराने आम्ही छत्री वाटप आणि साखर हा उपक्रम राबवला जातो आहे. ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या छत्रीची गरज आहे. पावसाळा तोंडावर आहे, पावसाळा सुरू पण झालेला आहे आणि हे छत्र जे आहे ते केवळ पावसाळ्याच्या पुरती नाही, हे एका दृष्टीने प्रतिकात्मक आहे. सर्वच दृष्टीने त्यांच्या अडीअडचणीला आपण वरिष्ठ ज्येष्ठ नागरिकांच्या कामाला धावून गेलं पाहिजे आणि ते देखील छत्र या माध्यमातून आम्ही देण्याचं त्यांना आश्वासित करतो आहे. आणि ही एक चांगल्या प्रकारची पद्धत आणि उपक्रम आहे. कुठलाही वाढदिवस असो, मागच्या वेळेला महिला दिनाच्या निमित्ताने महिलांना हेल्मेटचं वाटप केलं होतं. त्यामुळे लोकोपयोगी एका बाजूला उपक्रम करत असताना त्याची उपयुक्तता.